सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीचे प्रमुख, महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री, सह्याद्री कारखान्याचे चेअरमन, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आणि पी डी पाटील पॅनेलचे कराड गटातील उमेदवार आदरणीय बाळासाहेब पाटील, सुनील भैया मानसिंगरावजी जगदाळे, सोनेरा कारखान्याचे व्हाईस चेअरमन आदरणीय भोसले साहेब, आमचे नामदेवराव पाटील, आमची नावच तुम्ही घेणार, आमच्या आम्ही भावकीतली घ्यायला पाहिजे ना, माझे मी आहे ना जबाबदार, तर चेष्टेत वापरायचे साहेब. मगाचपासून आपण मार्गदर्शन ऐकतोय. पी डी पाटील पॅनेल विरुद्ध यशवंतराव चव्हाण. परिवर्तन मी वाचतच नाही, फक्त टायटल वाचतो. अरे तुम्ही गोडशाचं नाव द्या, यशवंतराव चव्हाण कशा? चव्हाण साहेब कोण होते जरा इतिहासाचा अभ्यास करा. चव्हाण साहेबांचं नाव, चव्हाण साहेबांचं नाव देशाच्या पातळीवर घेतलं जातं, त्यांचं नाव कशाला पॅनेलला दिलं तुम्ही? मग यशवंतराव चव्हाण परिवर्तन, मगाशी मानसेरावनी सांगितले ह्यांचा डोळा कशावर आहे. मगाशी आता दादांनी सांगितलं की दोन तीन महिन्यापूर्वी आमदारकीची निवडणूक झाली, ई व्ही एम घोटाळा झाला आणि त्यात चुकून फट्ट्याची गट्टी गदीत गेली आणि ताटायला लागले. पंचवीस वर्ष आमदार, पंचवीस वर्ष चेअरमन, गर्व नाही. कुणी मगाशी म्हटलं की निवडणूक लागायला नको. साहेब, निवडणूक लागली ती बरं झालं, कारण आपला हलवून खोटा बळकट केला त्यांनी. आणि तुम्ही जनरल सभेला नुसतं प्रश्नाची उत्तरं आणि वार्षिक अहवाल, पण यावेळेला तुम्ही पन्नास वर्षाची कारकीर्द, कारखान्याने केलेली प्रगती, ही प्रगतीचे अहवाल संपूर्ण सभासदांना, सभासदांच्या कानापर्यंत जातो. मग त्यांना कळतं विरोधक काय सांगताय. विरोधकांचं एकच, बाळासाहेब पाटलांना माजी चेअरमन करायचं आहे. आता ही जी गर्दी जमलेली आहे आमदार साहेब, हे तुम्हाला माजीचे आमदार करण्याची गर्दी आहे.
चुकून लका काय शड्डू काय ठोकते आमदार तिकडे ठोका की शड्डू विधानसभेत. ही कारखान्याच्या मागं लागलेलं अलीबाबा अँड कंपनी. मग आपल्या परिसरात कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण यांनी पन्नास वर्षापूर्वी धोरणाचा निर्णय घेतले. धोम धरण, कडेर धरण, तारळी कोयना, म्हणून तुमच्या आमच्या वाकोऱ्यापर्यंत पाणी आलं आणि खेडेगावात बंगले झाले. आमची मुलं इंजिनियर झाली, डॉक्टर झाली, आर्थिक समाधान झालं. हा यशवंतरावजी चव्हाणांचा दूरदृष्टी होती. लगा हे दोन तीन महिन्यापासनं जलनायक जननायक या पांदीतनं निघाला, त्या पांदीत गेला. म्हणजे अरे जननायक यशवंतरावजी चव्हाण, लोकनेते यशवंतरावजी चव्हाण, मगाशी देवराज दादा तुम्ही सांगितलं या भारताचा या परिसराचा आपले पहिले मुख्य पहिले कराड उत्तरचे आमदार आदरणीय यशवंतरावजी चव्हाण राज्याचे मुख्यमंत्री झाले. एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला, देशाचे संरक्षण मंत्री झाले, अर्थमंत्री झाले, गृहमंत्री झाले आणि उपपंतप्रधान झाले. हिमालयाच्या रक्षणाला सह्याद्री धावला. आणि सभासदांना मी विनंती करतो, तो यशवंत विचार सह्याद्री आदरणीय चव्हाण साहेबांचं जे स्मारक आहे सह्याद्री कारखाना, त्याचं रक्षण करण्यासाठी सभासदांनी पुढे यावं एवढीच मी विनंती करतो. बघा, परवा मानसेरावनी विषय काढलाच, हनबरवाडी धनगरवाडी. ते हनबरवाडीतील माणसं म्हणतील काय लगा आमचं नाव सारखं काय घेताय तुम्ही, आम्ही नाही घे. योजना कधीची आहे? अजितदादांनी त्याचं भूमिपूजन केलं होतं. काँग्रेसच्या आघाडीच्या सरकारनं पैसे दिलेत. तुम्ही आत्ता आलाय, मी सर्व पाण्याचे प्रश्न सोडवतो. हो, आत्तापर्यंत आमच्या भागात ऊस नव्हता, तीन महिन्यानंतरच ऊस आलेला आहे. लका लवाराच्या आईला ओलातली कशाला खपिवताय? गायकवाडवाडीला जलपूजन नाटक, सहा तास आलं पाणी. आपल्या भगिनी आपल्याच चुळी खणाली वटी भरली, नारळ नारळ बी तिकडच, वटी बी तिथंच पाणी आटलं.
कशाला कसलं भूमिपूजन? माझ खोडदायवाडीला हजारो शेकडो एकर ऊस आहे, कोलपवाडीला ऊस आहे, माझ्या गावाला ऊस आहे. हा ऊस एकदम कुठं आला? तुम्ही जरा अभ्यास करा. पहिलं आता जे ऊसाचं मगाशी सांगितलं की ऊसाचा आमचा उशीर होतोय, ऊसाला उशीर होतोय, बरोबर आहे. आपल्या पूर्वीच्या जन्मतारखा काय असायच्या? एक सहा पन्नास, एक पाच पन्नास, जन्माला आलं की पन्नास सहा. तसं ज्यानं उठ सूट त्यानं आडसाली आडसाली, त्याच्यामुळं एकाच वेळेला पन्नास बालकं जन्माला आली तर कुठल्या पाळण्यात ठेवायचा? म्हणून आपण हे केलं पाहिजे. आणि आपण ऊस, आमचं म्हणणं आहे तुम्ही जरूर चर्चा करा कारखान्याची निवडणूक ही सह्याद्री साखर कारखान्याच्या प्रश्नाबाबत बोला, दिलेल्या दराबाबत बोला, पारदर्शक कारभाराबाबत बोला, सभासदांचा अपमान झाला असेल त्याच्याबद्दल बोला, पन्नास वर्ष साखर कारखाना अव्याहतपणे चालू आहे त्याच्याबद्दल बोला. हे खाजगी साखर कारखानदारांची टोळी आहे आणि त्यांना फक्त अडसर आहे बाळासाहेब पाटील. कारण तुम्ही दोन वर्ष तुमच्या टोळ्या कुठे गेल्या? तुमच्या साखर कारखान्याचा दर अठ्ठावीसशे, आमच्या साखर कारखान्याचे एकतीसशे पन्नास, आजचा बत्तीसशे चोपन्न. कुठे आहे तुम्ही? आणि आपण खरं सांगा, कुणाचं बिल थकलंय का हो? अरे हो तर नाही तरी म्हणा की. आणि ज्यांनी ज्यांनी तिकडे वर घातले ऊस त्याचं काय झालं हो? हा, पुन्हा घालू नका. वावर मोकळ करायच्या आधी घोंगडं हातरू नका, लक्षात घ्या. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, सह्याद्री कारखान्याच्या बाजूचे आता एक त्यांचे नेते म्हटले दोन तीन दिवसापासून, सह्याद्री कारखान्याच्या बाजूची जी जमीन आहे त्याच्यावर छोटे छोटे उद्योग उभे करणार. हे टाटा बिर्लाचे पुतणे की ह्यांनी टाटाला फोन करायचा, इथं सह्याद्री कारखान्याचं आम्ही बंद करणार आहोत, बाकीचा उद्योग या. लका घरात बायका चहा देणार ते आपल्याला. थांबा जरा, कुठलं काय बोलायचं.
आपण सह्याद्री साखर कारखान्याचे तीनशे पंचवीस एकर जमीन मालक बत्तीस हजार सभासद आम्ही मालक आहे. आमच्या परवानगीशिवाय हात लावायचा येणार नाही. ते काय गट्ट्या कधी खेळायच्या त्या? पृथ्वीराज चव्हाणांचा पराभव झाला, बाळासाहेब पाटलांचा पराभव झाला, महाराष्ट्रात महाआघाडीचे अस्सल आमदार पडले आणि ज्यांनी काहीच केलं नाही ते निवडून आले. मी ते साहेब म्हणले असला शब्द वापरू नका, राहू द्या, टिंब टिंब गाळलेले शब्द बरं. ईव्हीएम आमदार मग म्हणजे चार चार प्रत्येक गावात रस्ता, समाधान, सगळं पाणी अमुक तमुक देऊन सुद्धा पडले बस चाळीस पंचेचाळीस हजारांनी. आणि हे काय न करता एक किलो चिकन नाईन्टी झालं, आपलं इमान इकलं आपण. चला, असं होता का म्हणे? यशवंतरावजी चव्हाणांचा परिसर आहे. काय म्हणून सांगता तुम्ही? भोसले साहेब त्यांचा आमदारकीला विजय झाला, त्यांच्या गावाला निघाले होते, सह्याद्री कारखान्याच्या तिथं आले, पुला उभा राहिले, यशवंतरावजी चव्हाणांचा पुतळा, पी डी पाटील साहेबांचा पुतळा, आणि पुतळ्याकडे बघून असे असे दंड थोपाटतायत. अरे एवढी मस्ती कशाला आली? ही मस्ती तुम्ही जर बाळासाहेबांना सांगितलं असतं, बाळासाहेब माझा आता विजय झालेला आहे, तुम्ही कुठे आहे तिथं, म्हणजे बाळासाहेब आलेच ते तुमच्या कुठे म्हणेल तिथं, आणि दंड त्यांच्या पुढे थोपटले तर आम्ही समजू शकलो असतो. अरे तुम्ही आमचा अपमान करता. बत्तीस हजार सभासदांची मालकी आहे त्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्यावर. यशवंतरावजी चव्हाणांचं जिवंत स्मारक आहे, त्याच्या विरुद्ध तुम्ही दंड थोपटता. आता तुमची लढाई बत्तीस हजार कामगार, बत्तीस हजार सभासदाच्या विरुद्ध आहे तुमची. कुठं आहे तुम्ही? एवढं मी सांगतो तुम्हाला, तुमचा चेअरमॅन पदाचा उमेदवार सांगा, त्यांचा एमडीचा उमेदवार ठरलाय माझा भाऊ. सांगा, आमचा उमेदवार ठरले म्हणजे निवडणुकीनंतर, आहे की नाही? तर आपले उमेदवार आहे चेअरमन साहेब बाळासाहेब पाटील उमेदवार आहेत, तुमचा उमेदवार नाही फक्त. आणि बाळासाहेबांनी आता निवडणूक आल्यामुळे साखर फुकट दिली. बर, तुमच्या काय पोटात दुखतंय? मग लाडक्या बहिणीला कधी पैसे आपण दिले?
लाडक्या बहिणींना आम्ही पैसे दिले निवडणुकीच्या अगोदर. आम्ही सह्याद्री साखर कारखान्याच्या मालकांना, बाळासाहेबांनी कारखान्याला पन्नास वर्ष झाली, त्याचं औचित्य साधून आपल्याला फुकट साखर दिली. सभासदा मालकाला दिली ना. म्हणून तुम्हाला मी सांगतो, जयवंत पाटील तुम्ही म्हणला की कराड आमचं नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के तुमच्या घरालाच उमेदवार आहे. आला का? पण आम्ही देतो ना. सकाळी काल सकाळी वाठारमध्ये, काल रहिमतपूर, परवा परवा देशमुख नगर, तारगाव, प्रचंड प्रतिसाद आहे, प्रचंड. आता ही माणसं घाटावर आली, ते काय गट्टे खेळायला आली इथे. त्यांनी सांगितलं की मोहनदादांचा निरोप आहे. विश्वजित कदमानी परवा कडेगावला हिंगणगावला मोठी सभा घेतली आणि इकडे तिकडे एक शब्द जाता नाही. पृथ्वीराज देशमुख संग्राम बाबांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. बघा हिला का ह्या असल्या आमदार साहेब कधीच मी बघितली नाही पन्नास वर्षात. मी असे ढकलोच आमदार असतो. केशवराव अण्णा आमदार होते, विलास काका होते, पी डी पाटील होते, प्रतापराव भोसले होते, शंकरराव अण्णा होते, भाऊसाहेब गुदगे, पाटणकर साहेब होते, यशवंतराव मोहिते भाऊ होते. पण असे आमदार कधी नव्हते. केवढे मोठे वजनाचे आमदार होते. बरोबर करते नाही, तुम्हाला बी तसंच पाहिजे. म्हणजे काय, येळा बघून खेळा तुम्हाला तसलाच पाहिजे. कारण तुम्हाला काय आहे, बैलांशिंग हलवलं की तुम्हाला काय आपलाच. आता कसं अंगावर घेते तसंच तुम्हाला पाहिजे. जर चुकून आपण सह्याद्री कारखान्याच्या बाबतीत चुकीचा निर्णय घेतला तर आपण आपल्या चुलीत पाणी वतायचं आणि हातावर चुना बांधून नमस्कार. सह्याद्री कारखान्याच्या पुढील जी जागा आहे तिथे काय होणार? मनोज कॉम्प्लेक्स. डोंगराच्या बाजूला वर्धन हाईट, मोकळी जागा मला खेळायला. अरे तुम्ही एक्सपान्शन बद्दल चर्चा करता. भाजपचं सरकार होतं, बाळासाहेब आमदार असताना त्यांनी अर्ज केला की मला एक्सपान्शन करायचं आहे सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचं. संत तुकाराम सोलापूर तालुक्यातले सहकार मंत्री होते सुभाषराव देशमुख, म्हणले काय आहे का?
आणि बाळासाहेबांना सांगितलं की तुम्ही जर भाजपमध्ये प्रवेश करणार असाल तर तुमचं एक्सपान्शन मंजूर करतो. बाळासाहेबांनी सांगितलं, मी पी डी पाटील साहेबांचा मुलगा आहे, यशवंतरावजी चव्हाणांचा विचाराचा पाईक आहे, मैं झुकेगा नहीं साला, झुकेगा नहीं साला. पुन्हा सांगतो, तुम्ही पाठीमागं असल्यावर झुकायचं काय काम आहे, गांडवायचं नाही बरं का. हे सर्व वस्तुस्थिती आहे, लोकांना माहीत नाही. मग तुमच्या कारखान्याचा एकोणतीसशे, आमचा बत्तीसशे चोपन्न, आम्हाला फुकट साकार. आता पुढच्या वर्षापासनं ऊसाचं एक्सपान्शन झाल्यामुळं आता ऊसाची बी रडरड राहणार नाही. काय झाले असं आपल्या शेअर्सवर असते का? अजित लक्ष्मण पाटील तुमचा एक एकर ऊसाला एक सभासद एक शेअर्स होल्डर नाही, माझा एक शेअर्स दहा एकर ऊस, काय करायचं चेअरमन? आपण समजून घ्या ना. मग आम्ही जर इथं मसुरात उभं राहिलो, उमरला उभं राहिलो, देवराज दादा जर धावरवाडीकडे ट्रॅक्टर निघाल तर मस्ता घालतं. आपल्यातलीच आहे ते, आहे ते का का काश्मीरचं आहे ते माणसं. सहाव्या महिन्यातच वर ट्रॅक्टर शामगावचं घाट चढायला लागते. किती महिन्याचा ऊस आहे? नऊ महिन्याचा. आता काय इतक्या लवकर का? वावर मोकळं होतं, पण तू मोकळा झालेला कळणार नाही तुला. वावर मोकळं होते पण आपण मोकळं झालेलं माहीत नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, गमतीवारी सह्याद्रीची निवडणूक घेऊ नका. या वेळेला आपल्याला पुढं आणि शंभर टक्के भोसले साहेब ही जी माणसं आहेत हे या आमदारकीच्या दृष्टीने म्हणजे काय, बदला घ्यायला जमलोय आपण, बदला बदला घ्यायला जमलोय. आम्ही बी नमन होतो, हाय बाळासाहेब, हाय तिकडे बाळासाहेब, हाय बाळासाहेब, आणि आपण बांधावर. आता तुम्ही सावध झालाय, मला अभिमान आहे तुमचा, तुमचा मला अभिमान आहे, तुम्ही सावध झाला आहात. तुम्ही बाळासाहेबांचं रक्षण, बाळासाहेब एकटे नाहीत, बाळासाहेबांची घराणेशाही आहे. हे तुकाराम महाराज कुणा कोणाची एक घराणेशाही नाही, कुणा कोणाची.
मग आता मानसिंगराव होते, मानसिंगरावने मुलाला उपसरपंच केला. मी आहे, मला बी वाटते माझ्या घरात कोणीतरी व्हावं. परंतु बाळासाहेबांना घराणेशाहीमुळे आमदारकी मिळाली, कारखाना मिळाला. घराणेशाहीमुळे फक्त पाच वर्ष मिळतात. पुन्हा तुमचं तुम्हाला कॅलिवर केल्याशिवाय तुम्हाला पुढचं राज्य करता येणार नाही, म्हणून तुम्ही पंचवीस वर्ष आमदार, पंचवीस वर्ष चेअरमन राहिला. तुम्ही सांगता घराणेशाही. वर बघा, घराणेशाही पतंगराव कदम, देव माणूस. आम्ही गेलो होतो, हा माणूस कधीच बिजी नसायचा. लाखो लोकांना, लोकांचे प्रपंच जपले लाखो. आणि आम्ही तिथं ज्या साहेबांचं निधन झालं त्यावेळेला कडेगावच्या अलीकडे एक बोर्ड होता, आमचा देव देवानं चोरला, आमचा देव देवानं चोरला. खरंच देव माणूस. कुठं आहेत आता असली माणसं? पृथ्वीराज चव्हाण नाहीत, निवास पाटील नाहीत, बाळासाहेब नाहीत, पतंगराव कदम नाहीत. आत्ता आमदार कुणाच्या मांडीवर तुम्ही डोकं ठेवणार, कुणाकडे न्याय मागणार? जो अन्याय होतो तो कोण तुमचा दूर करणार, याचा तुम्ही विचार करा. आपण ज्या महाराष्ट्राला कराडने दिशा दिली, कराडमध्ये ठरायचा कोण राज्याचा मुख्यमंत्री, कोण मंत्री, त्याची अवस्था आपण भिकाऱ्यासारखे झालो. कुणी केलं आपल्याला? आपल्या हातानं आपलं वाटोळ करून घेतलं. याचा विचार करा. आणि जी काही नादावलेली असतेली त्यांना सांगा नमस्कार, आपण सहा तारखेला गुलालाच्या सभेत या. कारण हे विषय सांगतो तुम्हाला, म्हणून तुम्हाला आम्हाला पुढं आदेश आहे, कोपाट्याला जायचं आहे. कारण सिद्धनाथाच्या पाया पडल्याशिवाय सिद्धी येणार नाही. आणि सर्वांना माझी हात जोडून नम्रतेची विनंती आहे, दिनांक पाच तारखेला मतदान आहे. आता शिक्क मारायचं आहे, बटणं नाहीत, म्हणून तुम्ही कब्बशीवर शिक्का मारून आदरणीय बाळासाहेब पाटलांना पुन्हा एकदा आपण चेअरमन करूया. आणि सर्व कार्यकर्त्यांनी दोन दिवस राहिले, रात्र वैरेचे, आपण सावध राहावं. मला बोलण्याची संधी दिलीत त्याबद्दल मी संयोजकाचे आभार मानतो. मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.